नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक ना? मी बनवणार आहे मेतकूट. चला तर आपण याची रेसिपी बघूया. ह्यासाठी मी घेतलेला आहे 1 कप तांदूळ, तुम्ही बघू शकताय. तर मी इथं घेतलेला आहे बासमती तुकडा तांदूळ, हा मी 1 कप घेतलेला आहे. तर ह्याच एका कपाने आपल्याला इतर साहित्य मोजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तांदूळ आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे, भाजून घेऊया. आता ह्याच कपामध्ये आपल्याला 1/3 कप मूग डाळ घ्यायची आहे, ही घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय, ही आपण ह्या कढईमध्ये घेऊया. ही देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. 2 चमचे उडदाची डाळ घ्यायची आहे, ही एक आणि ही एक. हे देखील छान भाजून घेऊया आपण. आता याचमध्ये आपल्याला 4 वेलदोडे घ्यायचे आहेत. गॅस बारीक केलेला आहे पूर्णपणे. 3 चमचे धणे घ्यायचे, हे 1, हे 2 आणि हे 3. हे मिक्स करूया. आता हे तांदूळ चांगले भाजत आलेले आहेत. तांदूळ चांगले भाजायला लागलेत की यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरे. हे देखील छान भाजून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालूया कसुरी मेथी 1 चमचा. ती घातल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे तांदूळ चांगले भाजून घ्यायचे. आता हे साहित्य भाजलेलं आहे, गॅस बंद करूया. हे साहित्य आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया 1 चमचा मिरची पूड, ही घेतलेली आहे मी. 1/4 टीस्पून हिंग घ्यायचा आहे. चमच्याचा चौथा भागावर आपल्याला हिंग घ्यायचा आहे, हा घेऊया. 1/4 टीस्पून आपल्याला हळद घ्यायची आहे, ही घेऊया. 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. हे साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक पूड करून घ्यायचं आहे. तर चला आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया.
तर थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची आणि याची बारीक अशी पूड बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मेतकूट तयार आहे. हे बघा, हे बघा. तर हे आपण ताटामध्ये काढून घेऊया, ताटामध्ये काढून घेऊया. तर हे एवढंच नाही आहे, तर तुम्ही बघू शकताय, हे बघा, मी दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील हे बनवून घेतलंय. तुम्ही बघू शकता इतकं तयार होतंय. तर हे आधी आपण काढून घेऊया. हे देखील आपण यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असं मेतकूट तयार आहे. हे बघा, मस्त छान असं झालेलं आहे आणि चव देखील अगदी अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकता. हे मेतकूट तुम्ही तूप भात, हे मेतकूट तुम्ही तूप भात, डाळ भात, चपाती किंवा डोसे, आंबोळी याच्यासोबत देखील खाऊ शकता. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर मी हे बघा असे दाखवते. हे बघा, भरपूर 1.5 पावशेरमध्ये हे आपलं साहित्य तयार आहे. हे बघा, हे मेतकूट तुम्ही भातासोबत खाऊ शकता. ताटामध्ये भात घ्यायचा आहे, भातावर आपल्याला मेतकूट घ्यायचं आहे. आपल्याला हवं तेवढं घेऊ शकता तुम्ही. तर हे बघा, आणि याच्यावर तूप घ्यायचं आहे. बघा, तूप भात आणि मेतकूट. हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. हे बघा.